तसं पाहिलं तर आपला शालेय अभ्यासक्रम जे आखतात त्यांनाही प्रत्यक्ष व्यवहारात क्षणोक्षणी पैसा लागतो. तो नसल्याची झळही लागते. पण तरीही राजा नागडा आहे असं सांगायचं धैर्य वा निरागसपणा त्यांच्या अंगात नसल्याने तेही बिचारे मनापासून पटत नसलेले वा प्रत्ययास येत नसलेलेच हे खोटे पाठ मुलांच्या गळी उतरवत राहतात. नमस्कार श्रोते हो, मी आहे तुमची होस्ट द्वितीया आणि आज मी अभिवाचन करणार आहे माझी आत्मकथा, निवडक संपादित लेख, डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुस्तकामधून. लेखाचं नाव आहे आपली स्थिती. पेशवाईच्या काळात कोणी कसे कपडे घालावेत याबाबत कायदे होते. माझी आई सांगत असे, महार लोकांना कपडा विकत घ्यायचा असेल तर तो लांबून पाहावयाचा, त्याचे दाम काय ते विचारायचे. दुकानदार दुकानातून कपडा हलवीत असे. कपडा घेतला तर तांब्यात पाणी आणायचं, त्या कपड्यावर शिंपडायचं, नवीन कपडा चिखलात घासायचा, कारण महारांनी नवीन कपडा घालू नये. फाटलेला कपडा त्यांनी वापरायचा. मातीमध्ये घासलेल्या लुगड्यामध्ये दोन बोटे घालून त्याचे दोन भाग करायचे. नंतर महाराने पैसे ठेवायचे व कपडे घेऊन जायचे. आम्ही लोक लंगोट्या लावतो ती पेशव्यांची आज्ञा होती. ब्राह्मणांनी दोन्ही बाजूंनी निऱ्या घालायच्या. ब्राह्मणेतरांनी फक्त मागच्या बाजूने निऱ्या घालायच्या. भंडारी लोकांनी ढुंगणाला रुमाल लावून त्याचा मोठा भाग ढुंगणाभोवती गुंडाळायचा, असा नियम होता. मुंबई ब्रिटिश सरकारांनी ताब्यात घेतली. सोनारावर पेशव्यांचा फार मोठा डोळा होता. सोनार म्हणत आम्ही ब्राह्मण, पेशवे म्हणत आम्ही ब्राह्मण. सोनार ब्राह्मणांसारखी धोत्रे नेसत. त्यांनी अशी धोत्रे नेसू नयेत, भ्रष्टाचार झाला म्हणून सर्व पत्रांमध्ये खळबळ उडाली. ब्रिटिशांनी धर्म बुडवला असे लोक ओरडू लागले. साहेब बावरले. पेशव्यांची तक्रार साहेबांनी ऐकून घेतली. पेशवे म्हणाले, आमच्या पूर्वीच्या प्रजाजनांवर निर्बंध होते. ते तुमच्या राज्यात आल्याने कासोटा घालतात. ईस्ट इंडिया कंपनी या वेळेला बालक होती. बालकेश्वराला महाजन लोक होते. मुख्य अधिकाऱ्यांनी तक्रार ऐकून घेतली. त्यांनी महाजन लोकांना बोलावून चौकशी केली. सोनार कासोटा घालीत होते. सोनारांनी कासोटा घालायचा नाही. पंचांनी 50 रुपये दंड सांगितला. आता लोक कोट पाटलोन घालतात. महार लोक काय करीत होते?
रात्री उठून तराळला हिंडायचे. सकाळचा काहीतरी भाकरी तुकडा राहिला असेल ते खायचे. फलटण गावामध्ये महार होते. त्यांची 24 बिघे जमीन होती. तिथे एक देऊळ होते. त्यात अन्नछत्र होत असे. आपले एक मिनिस्टर असायचे. एक गाडी लाडू, जिलेबी, चपाती वगैरे या अन्नछत्रातून देण्यात येत असे. महार लोक देवळाच्या दाराजवळ बसायचे आणि उष्टे अन्न घेऊन खायचे. एवढे मिळाल्यानंतर महारांनी जमीन मिळवायची काय गरज? काही दिवसांनी जेवण देण्याचे बंद केल्यानंतर ते महार म्हणाले, आमची एवढी जमीन होती ती मराठ्यांनी घेतली. देवळातील उष्टे मिळायचे अशी त्याची अवस्था होती. जळगावला श्राद्ध झाले तर महार भिकारड्यासारखे कचऱ्यावर बसायचे. हा ख्रिस्ताव झाला, तोंडचा घास काढला याने, याचे कसे बरे होईल असे लोक मला म्हणत. हजारो वर्षापासून परवापर्यंत आपल्या समाजामधून एकही ग्रॅज्युएट अगर विद्वान होऊ शकला नाही. मला सांगावयास काही हरकत नाही की माझ्या शाळेत झाडलोट करणारी एक बाई होती. ती मराठा होती. ती मला शिवत नसे. माझी आई मला सांगत असे की मोठ्या माणसांना मामा म्हणत जा. पोस्टमनला मी मामा म्हणत असे. लहानपणी शाळेत असताना एकदा मला तहान लागली. मी मास्तरांना तसं सांगितलं. मास्तरांनी माझ्या संरक्षणाकरता चपराशाला दुसरीकडून बोलावलं व याला नळावर ने असं सांगितलं. आम्ही नळावर गेलो. चपराशाने मग नळ सुरू केला व मी पाणी प्यालो. मला 6-6 दिवस शाळेत पाणी प्यावयास मिळत नसे. ज्याला त्याला आपल्या मूळ स्थानाबद्दल अभिमान जरी नसला तरी प्रेम हे असतेच. माझे वडील पेन्शन घेतल्यानंतर कायमचे वास्तव्य करावे या हेतूने दापोलीस येऊन राहिले. माझा शिक्षणाचा श्रीगणेशाच मी दापोलीच्या शाळेत केला. परंतु परिस्थितीमुळे मी 5-6 वर्षाचा असताना घाटाचा पायथा सोडून घाटमाथ्यावर आलो. तेथेच माझे आजपर्यंतचे जीवन गेले. आज 25 वर्षांनी मी घाटाच्या खाली उतरत आहे. जो प्रदेश सृष्टीने आपल्या सौंदर्याने शृंगारला आहे त्या प्रदेशात पाऊल टाकल्याने कोणालाही आनंदच वाटणार आहे. ज्याला तो प्रदेश आपली मायभूमी म्हणून जिव्हाळ्याचा आहे असे वाटते त्याचा आनंद द्विगुणित झाला तर त्यात काही नवल नाही. एकदा स्थिती अशी होती की हा प्रदेश अस्पृश्य जातीच्या दृष्टीने पाहता फारच पुढे गेलेला होता असं म्हणण्यास काहीच हरकत नाही. एकेकाळी अस्पृश्य जातीतील अधिकारी मंडळींनी हा प्रदेश अगदी गजबजून गेला होता. त्याचप्रमाणे पांढरपेशा लोकांखेरीज करून बाकीच्या वर्गांच्या तुलनेने पाहता अस्पृश्य वर्गच शिक्षणात पुढारलेला होता.
ही उन्नती ज्या कारणामुळे झाली त्यात लष्करी पेशा हे एक महत्त्वाचं कारण होतं. ब्रिटिश सरकारचा अंमल चालू होण्यापूर्वी अस्पृश्य लोकांना नशीब काढण्यास किती वाव होता याबद्दल आज काही नक्की सांगता येत नाही. पण ज्या काळी स्पृश्यास्पृश्यतेच्या भावना इतक्या तीव्र होत्या की अस्पृश्यांना चालताना स्पृश्यांवर सावली पडेल म्हणून वळसा घेऊन जावे लागत असे, थुंकीने रस्ता विटाळेल म्हणून गळ्यात गाडगे अडकवून हिंडावे लागत असे व ओळख पटावी म्हणून हातात काळा दोरा बांधावा लागत असे, त्या काळी वाव असला तरी अगदी थोडाच असला पाहिजे. इंग्रज लोकांनी जेव्हा या देशात आपले पाऊल ठेवले तेव्हा कुठे या प्रांतातील अस्पृश्य लोकांना डोके वर काढण्यास संधी मिळाली. या संधीचा फायदा घेऊन त्यांनी आपल्या अंगी किती शौर्य आहे, किती तेज आहे, बुद्धिमत्ता किती वरच्या दर्जाची आहे हे सिद्ध करून दिले. त्यावेळी फक्त सुधारलेला ब्राह्मण अथवा तत्सम वर्ग सोडल्यास ज्या आम्हाला आज अस्पृश्य म्हणून धिक्कारण्यात येते ते आम्ही इतर जमातींपेक्षा फारच पुढारलेले होतो. कोकणच्या या दापोली भागात आम्ही अधिकार व सत्ता यांचा उपभोग घेत होतो. सैन्यातील नोकरीमुळे आम्हाला आपले जीवनमान सुधारण्याची संधी लाभली होती. त्यामुळे धैर्य, बुद्धिमत्ता, चातुर्य आणि तडफ या बाबतीत आम्ही इतरांपेक्षा वितभरही कमी नाही हे सिद्ध करू शकलो. आमच्या गुणांमुळे सैन्यातील अधिकाऱ्यांच्या जागी आमच्या नेमणुका झाल्या. त्या काळी सैन्य छावणीतील शाळांमध्ये हेडमास्तरांच्या जागी अस्पृश्य नेमले जात असत. सैन्य छावणी किंवा कॅम्पसमध्ये प्राथमिक शिक्षण सक्तीचे असल्याने त्याचा योग्य तो परिणाम जीवनावर झाला आहे. सैन्याचे दरवाजे महार जातीसाठी बंद करून ब्रिटिशांनी आमच्याशी विश्वासघात केला असून ते कृतघ्नतेचे लक्षण आहे. मी सुद्धा एका महारीण बाईच्या पोटी जन्मास आलो आहे. गरिबीच्या दृष्टीने विचार करता आजच्या गरिबातील गरीब विद्यार्थ्यापेक्षा माझी त्यावेळी मोठी चांगली सोय होती असे नाही. मुंबईच्या डेव्हलपमेंट डिपार्टमेंटच्या चाळीत 10 फूट लांब व 10 फूट रुंद अशा खोलीत आईबाप, भावंडे यांच्यासह राहून एका पैशाच्या घासलेट तेलावर अभ्यास केला आहे. इतकंच नव्हे तर अनेक अडचणींना व संकटांना त्या काळी तोंड देऊन मी जर एवढं करू शकलो तर कोणताही मनुष्य सतत दीर्घोद्योगाने पराक्रमी व बुद्धिमान होऊ शकतो. कोणीही मनुष्य उपजत बुद्धिमान अगर पराक्रमी निपजू शकत नाही. मी विद्यार्थी दशेत इंग्लंडमध्ये असताना ज्या अभ्यासक्रमाला 8 वर्ष लागत तो मी 2 वर्ष 3 महिन्यात यशस्वी तऱ्हेनं पुरा केला आहे. ते करण्यासाठी मला 24 तासांपैकी 21 तास अभ्यास करावा लागलेला आहे. जरी माझी आज 40शी उलटून गेली असली तरी अजूनही मी 24 तासांपैकी सलग 18 तास खुर्चीवर बसून काम करीत असतो.
अलीकडच्या तरुणाला तर अर्धा तास सारखा बसला की चिमटीच्या चिमटी तपकीर नाकात कोंबावी लागते, नाहीतर सिगरेट्स ओढीत हातपाय ताणून काही काळ पडल्याशिवाय उत्साह येत नाही. मला या वयात सुद्धा यापैकी कशाचीही गरज भासत नाही. या पलटणीतील नोकरीमुळे हिंदू समाजाच्या रचनेत एक क्रांती झाली होती असं म्हणण्यास काहीच हरकत नाही. ज्या महार चांभार लोकांना गावात मराठे वगैरे लोक शिकून देत नसत व ज्यांनी जोहार किंवा रामराम केला नाही तर मराठे लोक आपला अपमान झाला असे समजतच, तेच मराठी शिपाई महार व चांभार सुभेदारास लवून सलामी देत असत व क्युबे म्हणून जर त्यांनी म्हटलं तर डोळे वर करून बघण्याची त्यांची ताकद होत नसे. एवढा अधिकार अस्पृश्य जातीतील लोकांना या देशात कोणत्याही प्रांतात व यापूर्वी केव्हाही प्राप्त झाला नव्हता असे म्हणता येईल. त्यांच्यातील 90% लोक साक्षर होते. त्यात विशेष ध्यानात ठेवण्यासारखी गोष्ट ही की हा शिक्षणाचा प्रसार पुरुष मंडळीत होता इतकेच नव्हे तर स्त्रियातही होता. काही स्त्रिया तर शिक्षणात इतक्या प्रवीण झाल्या होत्या की भर पुरुषांच्या सभेत पुराणाचा अन्वयार्थ करून सांगत असत. जोपर्यंत ते शिक्षण चालू होते तोपर्यंत अस्पृश्य वर्गास अतोनात फायदा झाला होता. या शिक्षणाचा उपयोग त्यांनी अशा तऱ्हेने केला की त्यांच्याबद्दल अभिमान वाटल्यावाचून राहणार नाही. या ज्ञानप्रसारामुळे अस्पृश्यात जो ग्रंथसंग्रह झाला तो त्यांच्या संख्येच्या मानाने अफाट होता असं म्हटल्यास अतिशयोक्ती होणार नाही. श्रीधर स्वामींच्या ग्रंथाच्या हस्तलिखित प्रती तर गाड्याने सापडतील, परंतु मुकुंदराज, ज्ञानेश्वर व मुक्तेश्वर इत्यादी महाराष्ट्रातील जुन्या व महान व्यक्तींच्या ग्रंथाच्या हस्तलिखित प्रती मी अनेक अस्पृश्यांच्या संग्रही पाहिल्या आहेत. इतकेच नव्हे तर अस्पृश्यांच्या घरी अजूनही काही दुर्मिळ अशा ग्रंथाच्या प्रती सापडतील अशी माझी खात्री आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी पंचीकरण नावाचा ग्रंथ लिहिला होता ही गोष्ट फारशी ऐकिवात नाही, पण हा ग्रंथ मी माझ्या एका दिवंगत मित्राच्या घरी पाहिलेला आहे. काही वर्षांपूर्वी श्री पांगारकर यांनी राघव चिंतन धन या व्यक्तीने लिहिलेल्या ज्ञानसुधा झाला या नावाचा ग्रंथ कोणाजवळ असल्यास कळवावे अशी केसरीत जाहिरात दिलेली होती. या ग्रंथाची हस्तलिखित प्रत त्यांना सापडली नसल्यास त्यांना ती माझ्या एका अस्पृश्य मित्राच्या संग्रहीस पाहावयास सापडेल. ज्या अस्पृश्य जातीच्या लोकांना त्या काळी विद्येची सर्व द्वारे बंद होती त्यावेळी त्यांना असा ग्रंथसंग्रह करण्यास किती सायास पडले असतील व किती द्रव्याचा व्यय करावा लागला असेल याचा विचार त्याचा त्यानेच करावा. ही ज्ञानाची लालसा त्यावेळच्या समाजास भूषणावह आहे याबद्दल दुमत नाही.
धन्यवाद श्रोते हो. आजचा हा एपिसोड तुम्ही पुन्हा एकदा मन लावून ऐकला शेवटपर्यंत, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. हे होतं आपली स्थिती 11वं प्रकरण, माझी आत्मकथा. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तक आहे. मधुश्री पब्लिकेशननी प्रकाशन केलेलं आहे. या पुस्तकामधून हे पुस्तक तुम्हाला विकत घ्यायचं असेल तर याची लिंक मी शो नोट्समध्ये आणि यूट्यूबवर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. हे पुस्तक तुम्ही विकत घेऊन जरूर वाचा. या पुस्तकामधून आंबेडकरांच्या वेळी आपल्या समाजाची परिस्थिती काय होती याचा छान अंदाज येऊ शकतो. पुन्हा एकदा तुमचे आभार मानते. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.